आणि एक मोठी बातमी आहे, भारत पाकिस्तान या दोन देशांमधल्या तणावात आता सौदी अरेबियानं उडी मारली आहे. सौदी अरेबियाचे परराष्ट्र मंत्री हे इस्लामाबादमध्ये दाखल झाले आहेत. सौदी अरेबियाचे परराष्ट्र मंत्री इस्लामाबादमध्ये दाखल झाले आहेत. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधला सध्याचा जो तणाव आहे, जो संघर्ष सुरू आहे, या तणावात, या संघर्षात आता सौदी अरेबियानं एंट्री घेतली आहे. सौदी अरेबियाचे परराष्ट्र मंत्री इस्लामाबादमध्ये दाखल झाले आहेत. आणि एकीकडे जेव्हा आपण बघतोय की सौदी अरेबियानं भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमधल्या तणावांमध्ये एंट्री घेतली आहे, त्याचवेळी भारत पाकिस्तान तणावावर व्हाईट हाऊसनं देखील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. भारत पाकिस्तानच्या आम्ही संपर्कात आहोत असं व्हाईट हाऊसकडनं प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या संपर्कात आम्ही आहोत. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांनी आपापसातला जो तणाव आहे सध्याच्या काळात वाढलाय तो कमी करावा असं आवाहन व्हाईट हाऊसकडनं करण्यात येत आहे. भारत पाकिस्तान तणावावर व्हाईट हाऊसची ही प्रतिक्रिया आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.